माध्यमातनं रोज व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामवर महाराष्ट्रात सुद्धा नाही पण सगळ्यात जास्त बागलाणची नगर परिषद गाजू राहिली. म्हणजे प्रदेशाने दखल घ्यावी आणि प्रदेशाने आज तर सकाळी मला वाटतं रस्त्याने येतानाच आमच्या संवादकाचा फोन आला की आदरणीय प्रदेश अध्यक्ष साहेबांच्या ओ एस डींनी तातडीने माहिती मागवली. मी त्याला म्हटलं बाबा मी तर रस्त्याने जातोय, पण मी थोडा वेळात प्रयत्न करतो, तो जिथून जिथून जे काही सोर्सेस असतील त्यांच्याकडनं तू भरायचा प्रयत्न कर, मी दुपारपर्यंत वापस येतो. काल परवापर्यंत काही माहिती दिली प्रदेशाला, सारखे फोन चालू होते. काल एका वरिष्ठ नेत्याने सांगितलं की जर कधी तशी गरज पडली तर मी बैठकीला येईन, पण बैठक लवकर घ्या. चार पाच दिवसापूर्वी त्याच्या मागच्या आठवड्यात घ्यायचा प्लॅन चालू होता, पण अजून म्हणतात चला बघू द्या किती वातावरण तापतंय, पण इतकं नको की त्याचा स्फोट होईल इथपर्यंत काही माझ्यात बी संयम नव्हता. त्याच्यामुळे मी सहज ठरवलं की आपण आता काहीतरी करून एकदा सगळ्यांना बोलून घेऊ आणि कोणाच्या मनामध्ये काय आहे, काय खदखद आहे, हे सगळे एकदाच्या समोर येऊन त्यांना बोलू देऊ, त्यांच्या काय भावना आहेत ते व्यक्त होऊ देऊ. मग आदरणीय मंडल अध्यक्ष साहेब, आम्ही सगळ्यांनी आमदार साहेबांशी संपर्क केला, आमदार साहेबांची परवानगी घेतली आणि त्यांच्या परवानगीनुसार या ठिकाणी जेवढे इच्छुक उमेदवार होते सटाणा शहरातले आज आपण समोर बोलवले. सगळ्यात पहिले तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार की तुम्ही आपल्या पार्टीचे संस्कार मात्र अतिशय छान पाळलेत, अतिशय शांततेत आणि विधायक अशी चर्चा करून आज आपण सर्व जेवढे इच्छुक उमेदवार होते यांच्या सगळ्यांच्या मुलाखती अतिशय चांगल्या पद्धतीने चांगल्या वातावरणामध्ये पार पाडल्या. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी मालेगाव जिल्ह्याच्या वतीने विशेष करून सगळ्यांचं मनापासून आभार मानतो इथे. आता ही रचना काय आहे ती पहिले मी समजून सांगतो. आता प्रदेशाकडनं जेवढे इच्छुक उमेदवार आहेत त्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्याच्या बाबतीतल्या सूचना आल्या. मग प्रदेशाने एक फॉर्म पाठवला, त्याचा फॉर्मॅट आपल्याला जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना मिळेलच, तो तो फॉर्म आपण भरून द्यायचा आहे आणि तो फॉर्म भरल्यानंतर त्याची माहिती जी आहे, सगळे फॉर्मची माहिती ही प्रदेशाकडे जाईल आणि प्रदेशाकडनं या ठिकाणी सर्वेसाठी एक टीम येणार आहे. आता ही टीम काही उघड येत नाही, ही टीम अशा ठिकाणी सर्वे करते की ज्याला राजकारणाशी काही घेणं देणं नसतं, एकदम सामान्य माणसांमध्ये जातात ते, एखाद्या वस्ती वाडीवर जातात किंवा अशा ठिकाणी की कोणीतरी छोटा पट टपरीवाला व्यवसाय करणारा असेल, सायकल दुकानदार असेल, अशा ठिकाणी जातात आणि त्या ठिकाणचे ते मनोगत घेतात. या प्रभागामध्ये कोण चांगलं आहे, कोणाचा प्रभाव चांगला आहे, आणि तो सर्वे होतो. जे इच्छुक उमेदवार होतात त्या इच्छुक उमेदवारांच्या नावावर मग त्या ठिकाणी त्यांना क्रम दिले जातात. एक ते दहा पर्यंतची क्रमवारी असते. मग एक ते दहाच्या क्रमवारीमध्ये आता सर्वे झाल्यानंतर ज्याला जास्तीत जास्त गुणांक असेल अशा उमेदवाराचा पार्टी सर्वप्रथम विचार करते. ही आपली रचना आहे पक्षाची आणि त्या रचनेला आज आपण पहिल्यांदा प्राथमिक स्वरूपामध्ये इथे आज सुरुवात केलेली आहे. या बैठकीनंतर प्रत्येक इच्छुक उमेदवाराने आपला फॉर्म घ्यायचा आहे, तो स्वच्छ अक्षरात चांगला भरून तो मंडलाध्यक्ष आदरणीय नितीन काका सोनवणे यांच्याकडे तो फॉर्म जमा करायचा आहे आणि आपल्याकडनं ते फॉर्म नंतर माझ्याकडे येतील. परवाकडे दिंडोरी आणि सिन्नर इथे आदरणीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब दौऱ्यावर आहेत आणि त्या ठिकाणी त्यांना ते फॉर्म आपल्याला सुपूर्द करायचे आणि मग नंतर प्रदेश त्यानुसार ती प्रक्रिया चालू करेल आणि त्या प्रक्रियेनुसार सर्वे संपन्न होईल. सर्वे संपन्न झाल्यानंतर त्या ठिकाणी ज्या ज्या प्रभागातले जे जे इच्छुक उमेदवार होते त्या उमेदवारांना त्या ठिकाणी उमेदवारीसाठी विचार केला जाईल. मग आता विषय असा आहे की प्रभागामध्ये आपल्याकडे संघर्ष खूप आहे. एकेका प्रभागामध्ये दोन उमेदवार असताना चार चार पाच पाच सहा सहा नावं आलेली आहेत. मग आता प्रत्येकाला अपेक्षा असते की मी इतक्या वर्षापासून काम करतोय, मला काहीतरी पार्टीने दिलं पाहिजे. पण एक सांगू, आपल्या पार्टीमध्ये कधीच मागायचं नसतं, ती आपोआप देते. दोन हजार सतराला आमच्याकडे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या. लास्ट मोमेंटला तहसील कार्यालयामध्ये एबी फॉर्म जमा करायला जाणार आणि माझ्या एबी फॉर्मवरचं नाव बदलून आलं. काही क्षणात तिकीट कापलं गेलं. आदरणीय मंत्री जयकुमार रावळ साहेब येऊन बसले, पण आमच्याकडे काही मंडळी होती त्यांनी नाही ऐकलं की त्यांनी सांगितलं की आम्ही भारतीय जनता पार्टीचा जरी तुमचा कार्यकर्ता असेल, मोठ्या पदावरचा असेल, जुना असेल, पण आम्हाला काही तांत्रिक अडचणी आहेत, त्यांना तिकीट नाही द्यायचं. माझा सर्वे झाला, सर्वेमध्ये गुणांक आठ गुण होते. पण राजकारणामध्ये कधी काळी चांगली माणसं सुद्धा अगतिक होऊन समाजाच्या तळाशी पडतात, पण याचा अर्थ असा नाही की आपण संपलो असं. त्याच निलेश कचवेने दोन वेळा ह्या भारतीय जनता पार्टी मालेगाव जिल्ह्याचं जिल्हा अध्यक्षपद भूषवलं. आज तो तिकीट वाटायला तुमच्या समोर आहे. म्हणून तुम्ही स्वतःला कमी नका लेखू.
राजकारणामध्ये निवडणुका येत राहतील, जात राहतील, मतभेद असू शकतात, पण मनभेद ठेवू नका. राजकारण हे विधायक दिशेने झालं पाहिजे. संघर्षातनं केलेल्या राजकारणाचा शेवट हा नेहमी दुर्दैवी असतो, पण संघर्ष चांगला चांगला होऊ शकतो. म्हणून असू शकतो हे तुम्हाला जर सिद्ध करायचं असेल तर सगळ्यांना घेऊन काम करायची तयारी ठेवा. दोन दिवसाचं राजकारण किंवा समोर येणाऱ्या निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून जर कधी आपण राजकारणात उतरलो, राजकारणाच्या रिंगणामध्ये उतरलो, कधी काळी जनमत आपल्याला आपल्या बाजूने कौल देऊन आपल्याला निवडून पण देईल, परंतु त्या जनाधाराचा पाच वर्षापर्यंत आपल्याला सन्मान जर राखायचा असेल तर तेवढी प्रगल्भता आपल्या अंगी आणावी लागेल आपल्याला. म्हणून राजकारणामध्ये जर खरोखर प्रगल्भता आणायची असेल तर त्या ठिकाणी समाजाच्या तळापर्यंत आपल्याला जावं लागेल. मग आता प्रत्येक जण म्हणेल, सर आम्ही तर आमच्या परीने खूप प्रयत्न करतो, आमचं मेरिट तर चांगलं आहे. हो, पण जनता जनार्दनाने दिलेलं मेरिट ते मान्य करावं लागेल. ते निलेश कचवेची जहागिरी नाहीये, ते ना रवींद्र चव्हाण साहेब ठरू शकत, ना निलेश कचवे ठरू शकत, ना अन्य कोणी ठरू शकत. तुमचं मेरिट तुम्हीच ठरवू शकतात. म्हणून तुम्हाला मेरिटमध्ये जर पास व्हायचं असेल तर विधायक राजकारणाची कास धरून तुम्हाला समाजाच्या तळापर्यंत जावं लागेल, शेवटच्या माणसापर्यंत जावं लागेल. जसं आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी सांगितलं, अंत्योदय हा शब्द हा शब्द डोक्यात जाऊ नका. म्हणून माझी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, मी पुढे भाषण करायला येईल, प्रत्येक प्रभागामध्ये येईल, यदा कदाचित आपल्यापैकी इच्छुकांमध्ये एखाद्याला उमेदवारी नाही मिळाली, पण पक्षाकडे तिसरा डोळा असतो, पक्ष न्याय दिल्याशिवाय राहत नाही. थोडाफार काळ जातो, तेवढा काळ सोसावा लागतो. आपण संघर्षातनं पुढे येणारे कार्यकर्ते आहोत, म्हणून आपल्याला ह्या गोष्टीची जाणीव असायला पाहिजे. काही म्हणतात की आम्ही किती काळ सोसायचं, खूप काळ गेला. आता सोसण्याचे पण प्रकार असतात. आपली खचलेली पिचलेली मानसिकता घेऊन जर कधी म्हणत असणार आपण की मी सोसतोय असं, तर ते सोसणं नाहीये. तुमची मानसिकता मनोदुर्बलता तिथे नडलेली आहे. आणि जर खरोखर तुम्हाला त्या ठिकाणी नेतृत्व करायचं असेल तर समोरच्यानेच नाही, तुमच्या विरोधकाने सुद्धा सांगितलं पाहिजे की नाही, या माणसाचा मुकाबला करण्याची ताकद माझ्यामध्ये नाही असं. हे औदार्य असायला पाहिजे.
म्हणून उद्या यदा कदाचित तसं नैराश्य कोणाच्या पदरामध्ये आलं तर हा राष्ट्रीय पक्ष आहे. एक कोटी साठ लाख सदस्य महाराष्ट्रामध्ये झाले आणि सोळा कोटी देशामध्ये सदस्य असलेल्या पार्टीचे तुम्ही पदाधिकारी आहात, कार्यकर्ते आहात. आणि जर तुमच्या मनामध्ये तसं नैराश्य आलं तर त्या ठिकाणी दुसऱ्याला दोष देऊ नका, नशिबाला दोष देऊ नका. आपण कुठेतरी कर्तव्यामध्ये कमी पडलो ही आपल्यामध्ये थोडीशी का असेना जाणीव ठेवून आणि एक उदार मनाने पुढे या, पुढे येऊन उमेदवार असेल त्या उमेदवाराच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा. बरोबर देशामध्ये पूर्णपणे सहभाग आहे, याच्यात मी काहीतरी करेल आणि चार लोक समाजातली चांगली तुमच्या बरोबर करतील आणि त्या सुरुवात. पक्ष वाढणार नाही, आम्ही मेलो तर रडायलाही कोणी राहणार नाही, चार खांदे द्यायलाही कोणी राहणार नाही, फक्त निष्ठावंत निष्ठावंत म्हणून आम्हाला चालणार नाही. समाजामध्ये आम्ही किती पोहोचलोय, किती समाज आमच्या पाठीमागे आहे, याचं जोपर्यंत तुम्ही उत्तम उदाहरण दाखवून देत नाही तोपर्यंत रडायचं पण नाही, फक्त लढत राहायचं, लढायचं, एवढंच डोक्यात ठेवायचं, मग ते संघटनेसाठीच लढायचं. हे काही एकट्या नरेंद्र मोदींचं काम नाहीये, सोळा सोळा अठरा अठरा तास किंवा देवेंद्र फडणवीसांचं काम नाहीये की सोळा सोळा अठरा अठरा तास फक्त काम करायचंय आणि संपूर्ण देश सांभाळायचा, संघटना सांभाळायची. आणि एवढा मोठा पक्ष आहे, एवढ्या मोठ्या पक्षामध्ये विस्तृत पक्षाचा इतका मोठा प्रचंड विस्तार असलेला पक्ष, याच्यामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याच्या बाबतीत त्याला न्याय, त्याची भूमिका, या सगळ्या गोष्टींचा विचार करण्याची आपली जी रचना आहे ती बूथ अध्यक्षापासूनची. म्हणून मला काहीतरी मिळालं पाहिजे, त्याच्यापेक्षा मी कोणाला काहीतरी दिलं पाहिजे अशा हेतूने आम्ही उतरलो पाहिजे. आणि ही उदार भावना जी तुमच्या मनामध्ये ज्या दिवशी येईल ना त्या दिवशी पक्ष तुमच्या दारापर्यंत आपोआप येईल. तुम्ही जर रडत बसले तर पक्ष तुमचे अश्रू पुसायला येणार नाही, कारण ते तुमचं मनोदुर्बलतेचं उदाहरण तुम्ही पहिलेच दाखवून देणार आहात. म्हणून मी इथं प्रत्येक कार्यकर्त्याला सांगतो, या ठिकाणी या निवडणुकीमध्ये आपण सक्षमपणे उभं राहायचंय. या चोवीस प्रभाग वार्ड आहे तिथे, या चोवीस वार्डांमध्ये बाराच्या बारा प्रभागांमध्ये यावेळेला भूतो भविष्य अशी क्रांती करायची आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या चोवीसच्या चोवीस प्रभागांमध्ये आपल्याला कमळ फुलवायचे आहे. या ठिकाणी आदरणीय आपले लोकप्रतिनिधी सगळे जे असतील, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आपल्या आदर्शाचं त्या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे, आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांनी आपलं कौतुक केलं पाहिजे, आदरणीय माजी अध्यक्ष प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेबांनी केलं पाहिजे, आदरणीय आमदार दिलीप बोरसे साहेबांनी केलं पाहिजे, आदरणीय माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे साहेबांनी केलं पाहिजे. आणि ज्या वेळेला आमच्या पाठीवर कौतुकाची थाप बसते ना त्यावेळेला तो स्वाभिमान, तो अभिमान तो आमच्यासाठी एक व्रत सारखं काम करतो. जशी एखादी पतिव्रता डोक्यावर पदर घेऊन सकाळी तुळसला पाणी घालते, तिचं जे सत्व असतं ते कोणी हिरावू शकत नाही. त्या सत्व पार्टीमध्ये आपल्याला प्रत्येकाला टिकवायचं. आणि तुम्हाला प्रत्येकाला माझी या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकीमध्ये पार्टीला त्रास होईल असं कोणी कृत्य करू नका. येणाऱ्या निवडणुकीमध्ये पार्टीची किंवा आपल्या आजूबाजूच्या लोकांची किंवा पदाधिकाऱ्यांची मान खाली जाईल अशा प्रकारचं अशा प्रकारचं कृत्य कोणी करू नका. पक्षापेक्षा कोणी मोठं नाहीये. पक्षाची आचारसंहिता आहे, पक्षाची शिस्त आहे, पक्षाचे विचार आहे. त्या विचाराला आम्ही सगळ्यांनी सामोरं जायचं, ते स्वीकारायची तयारी आमची असली पाहिजे. आणि जोपर्यंत आम्ही ते विचार पुरेपूर मानत नाही, पुरेपूर रुचत नाही, तोपर्यंत आम्हाला पक्ष पण विचारायला येणार नाही. म्हणून माझी विनंती आहे, जर पक्ष तुम्हाला वारंवार विचारायला येत असेल तर मोठं व्हायला शिका, दुसऱ्याला पण मोठं करा. राजकारणाची परिभाषा ही भौतिक लोक असायला पाहिजे, ही सांघिक काम करण्याची असायला पाहिजे. जो माणूस भौतिक राजकारणामध्ये अडकतो तो माणूस दीर्घकाळ राजकारणात कधीच टिकत नाही, कधीच इतिहास करू शकत नाही. म्हणून आपल्या इतिहासाची परंपरा कायम करायची असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला स्वतःला मजबूत करावं लागेल, रस्त्यावर यावं लागेल, लोक जोडावे लागतील. संघर्ष प्रत्येक ठिकाणी असतो, आमच्याकडे पण आहे. आमच्याकडे तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचलेली लोक आहेत. आज पण चार पाच पाच टर्म आमदार मंत्री असलेल्या मतदारसंघामध्ये आहोत. पण त्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीला उभं करणं किती कठीण आहे तेव्हा आमच्या आपल्याला ठाऊक. पण प्रत्येक गावामध्ये जा, वाडी वस्तीवर जा, त्या ठिकाणी विचारा की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे का नाही. त्या ठिकाणी एकाबरोबर दहा कार्यकर्ते येतील तिथे. ही संघटनेची ताकद आहे. तुम्ही पोचायला पाहिजे, लोक आपली वाट बघतात. म्हणून माझी विनंती आहे, मी भाषण करायला प्रत्येक वार्डमध्ये प्रत्येक सभेला मी येणार आहे. ती माझी जबाबदारी राहणार आहे, नैतिक जबाबदारी राहणार आहे. तो उमेदवार कोण आहे, काय आहे, उमेदवार कमळ आहे आणि आम्ही सगळे कमळचे या ठिकाणी पाईक आहोत आणि आम्हाला कमळाला या ठिकाणी मतदान करायचंय. म्हणून सटाणा नगरीमध्ये जोपर्यंतचा आजचा विकास आमच्या लोकप्रतिनिधींनी केलेला तो जनसमुदायासमोर मांडा. आमच्या लोकप्रतिनिधींनी जी जी कामं केलेली ती लोकांपर्यंत पोहोचवा. आमच्या सरकारच्या योजना लोकांपर्यंत तळागाळापर्यंत पोहोचवा. आणि जोपर्यंत आमच्या तळागाळापर्यंत या लोकांच्या सरकारच्या योजना लोकप्रतिनिधींची कामं पोहोचत नाही तोपर्यंत लोक पण तुम्हाला म्हणणार नाही की आम्ही कोणत्या याच्यावर मत देऊ. चांगली कामं झालीत आपल्या सरकारच्या कार्यकाळामध्ये, लोकप्रतिनिधींनी चांगली कामं केलेली, अतिशय उत्कृष्ट कामं झालेली सटाण्यामध्ये. पण एक लक्षात ठेवा, लोकसभेला आम्ही एक प्रतिनिधित्व गमावलं, मोदींचा एक खासदार आमचा पडला आहे. याचं दुःख इथं बसलेल्या प्रत्येकाला मरेपर्यंत त्रासदायक राहील. अटलजींचं सरकार एका एका मताने गेलेलं आहे, विसरू नका ती गोष्ट. आज पण ती संध्याकाळ बघितली, अटलजी ज्या वेळेला समोर संसदेमध्ये भाषण देत होते आणि एका मताने सरकार पडलं, माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला आठ दिवस जेवण गोड लागलं नाही की अरे एवढा निस्सीम माणूस ज्याला जगाची मान्यता होती, ज्याने जगामध्ये स्वतःच्या आणि आपल्या पार्टीची ओळख निर्माण केली, अशा माणसाला केवळ कुठल्या तरी वाईट विचारांमुळे घरी बसावं लागलं आणि आमचं सरकार पडलं. त्याचा शल्य आज मी माझ्या मनामध्ये आहे. म्हणून एक चूक तुमची ती कायमस्वरूपी आपल्याला वेदनादायी ठरते. म्हणून ती चूक कोणाच्या हातून होता कामा नये. आज आहे आपल्या प्रत्येकाला इथे येणाऱ्या आगामी निवडणुकांमध्ये प्रत्येकाने कमर कसून कामाला लागायचे. आपलं कमळचं चिन्ह हे प्रत्येकाने या ठिकाणी कॉलरला लावा, शर्टला लावा. महिला भगिनींनी सुद्धा त्या ठिकाणी आपलं कमळचं चिन्ह हातात धरून घराघरात फिरा. घराघरामध्ये कमळ पोहोचलं पाहिजे. घराघरामध्ये आपल्याला एक मत नाही, आपल्याला हजारोच्या मतांनी, लाखोच्या मतांनी आपल्याला आपले उमेदवार निवडून आणायचे. म्हणून या ठिकाणी थेट नगराध्यक्ष असो किंवा वार्डातला सामान्य नगरसेवक असो, त्याला त्या ठिकाणी जनतेने भरभरून आशीर्वाद दिले पाहिजे. त्यांच्या पाठीमागे जोपर्यंत तुम्ही सगळे खंबीर उभे राहत नाही तोपर्यंत हे होणं शक्य नाही. म्हणून आज परत एकदा सांगतो, जर पार्टीचा आचारसंहितेचा भंग करायचा कोणी प्रयत्न केला, पक्षापेक्षा कोणी मोठं नाही. राजस्थानमध्ये पासष्टच्या वरती आमदारांनी पार्टी सोडली होती. एकटे भैरवसिंह शेखावत होते. पुढच्या पाच वर्षामध्ये ते मुख्यमंत्री झाले. पार्टीला काही फरक पडत नाही. मी कोण आहे, माझ्यामुळे मी दाखवून देईल, मीच करू शकतो. हा मी जर तुमच्यामध्ये असला तर तुम्ही आजच संपलेला हात लक्षात ठेवा. तुम्ही माझ्या जवळचे असा, माझा सक्का भाऊ असू द्या, राजकारणात माझा बाप जरी माझ्या समोर आला तरी सुद्धा मी तमा बाळगणार नाही. त्यावेळेला जर कधी तुम्ही निवडणुकीच्या काळामध्ये उमे-, उमेदवाराच्या विरोधात किंवा पार्टीच्या विरोधात असं काही वक्तव्य दिसलं, काही दिसलं तर त्याच्यात तुम्ही स्वतः जबाबदार आहात. या गोष्टीची दखल कोणी असू दे, आपले संस्कार, आपली शिस्त हे प्रत्येकाने बिंबवलं पाहिजे. एक आदर्श घडवून द्यायचा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दोन हजार पंचवीस मध्ये होणारी सटाणा नगर परिषद ही आजपर्यंतच्या इतिहासामध्ये सगळ्यात जास्त क्रांतिकारी होईल अशी मी अपेक्षा करतो. आपण सगळ्यांनी या ठिकाणी अतिशय शांततेत, अतिशय चांगल्या वातावरणामध्ये ही प्रक्रिया पार पाडली, त्याच्यामुळे सगळ्यांचे या ठिकाणी परत एकदा मनापासून आभार मानतो.